हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे माझं छोटंसं किचन टूर करणार आहे आज. तर देवघरापासून सुरुवात करूया. तर हे माझं छोटंसं अगदी देवघर आहे आणि माझे देव पण माझ्याकडे असे मोजकेच आहेत, तर जास्त नाही, असे मोजकेच देव आहेत. पण रोज दिवा लावल्याने सकाळ संध्याकाळ मन अगदी प्रसन्न होते. तर मी असं वाती आणि इथं देवाचं साहित्य पूर्ण याच्यामध्ये या ट्रॉलीमध्ये असं ठेवते आणि फुलवाती हे असं एकदम असं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी असं एकदम करून ठेवते की टायमाला आपल्याला गडबड होऊ नये म्हणून अगदी असं व्यवस्थित याच्यामध्ये बसते सगळं देवाचं साहित्य. तर हे असं आहे माझं छोटंसं देवघर. आणि रांगोळी काढायला पण एवढी जागा नाही, अशी एकदम असं छोटे छोटेच रांगोळी असं तिथं फुलं दोन आणि हळदी कुंकाचे लक्ष्मीचे पावलं काढलेले आहेत. तर बघू शकता एकदम असे छोटे छोटे काढलेले आहेत. तर इकडं आता आपण किचन बघूया. ही तेलाची किटली आहे. तर मी फर्निचरचे असे छोटे छोटे तुकडे असे होते माझ्याकडं, तर तेलाची किटली मी असं त्याच्यावर ठेवते, तर खाली असं घाण लागू नये आणि तेलकटाचे डागं पडू नये म्हणून. आणि चमच पण असं इथेच ठेवते, लवकर आपल्याला इथल्या इथंच घेता यावं असं. तर माझ्याकडे एक असं छोटंसं स्टँड आहे, तर रेसिपी बनवते मी, तर ते लगेच इथल्या इथंच मी ठेवते, कारण पटकन घेता येते आणि मोबाईल लावता येते याला. तर हे पण असं इथंच जवळच ठेवते. मेन हा आहे किचन घरातली चिमणी. तर असं हे स्क्रीन बंद चालू होते असं. तर बघू शकताय असं यानं पूर्ण असं आपण फोडणी दिलेला चपातीचे असं पूर्ण धूर असं बाहेर टाकल्या जाते आणि खूप छान आहे हे. कुठंही असं घरामध्ये तेलकटपणा डब्यावर याच्यावर असं कुठं राहत नाही. आणि गॅस एकदम असं समोरासमोर ठेवायला लागते याला असं, आणि पूर्ण असं फोडणीचा वास असं पूर्ण असं ओढून घेते आणि बाहेर फेकते पूर्ण फोडणीचा वास असं. तर हे खूप छान आहे चिमणी घरामध्ये. आणि कसं आहे, मला खिडकी नसल्यामुळे तर चिमणीची खूप अशी आवश्यकता आहेच. तर खिडकी नाही, साईडला खिडकी येते, तर किचनला अशी समोरासमोर खिडकी नसल्यामुळे. आणि इथं कपं वगैरे मी तर रोजचे वापरण्यात येणारे लगेच आपल्याला घेता यावं असं मी जवळच ठेवते. तर भरपूर कप आहेत, पण हे रोजच्या वापरण्यातले इथं असं ठेवते. आणि मोठे ताटं आहे ते तिथं पण साईडलाच असं ठेवते मी ताटं पण. आणि नंतर इथं इलेक्ट्रॉनिक कुकर आहे आणि मिक्सर आहे. असं इथं जवळच बोर्ड आहे तर दोन, तर तिथल्या तिथं मला बरं पडते संध्याकाळचं कुकर वगैरे लावायला इथल्या इथंच. आणि मिक्सर पण इथंच आहे. आणि भांडं हे कट्ट्यावर भरलेलं असावंच, किचन कट्ट्यावर शुभ असते हे. एक भांडं आपलं कट्ट्यावर नेहमी असावं. तर हे इथल्या इथं बोर्ड आहे, तर दोन्ही पण याला इथल्या इथं मला बरं पडते कुकर वगैरे लावायला. आणि मिक्सर पण, मिक्सर तर रोजच्या वापरण्यात येतेच आपल्याला, तर सारखं मी पिन लावूनच असं ठेवलेले असते. आणि खलबत्त्या असं छोटासा आहे माझा असं खलबत्त्या, तर असं लसूण वगैरे अद्रक असं मी छोटं छोटं साहित्य असं वाटते त्या खलबत्त्यामध्ये. तर इकडं हे पितळेची सॉरी तांब्याचे भांडे, तर इथं ठेवते मी खिडकीमध्ये, तर पाणी वगैरे भरून घ्यायला इथल्या इथं बरं पडते. आणि नंतर आहे तर बेसिंग खाली. तर बेसिंगचं तर ही जाळी आहे, खूप छान आहे ही जाळी. तर कप वगैरे धुवून आपण इथल्या इथं पाणी निचरून ठेवू शकतो, भाज्या वगैरे धुवून ठेवू शकतो. खूप छान आहे असं. दुसरीकडं पाणी न टाकता इथल्या इथंच असं भाज्या वगैरे धुवून ठेवू शकतो. इकडं पाण्याचं ठेवलेलं आहे आणि इकडं फ्रीज आहे, तर इथं फ्रीज ठेवलेलं असं. आणि आता इकडं हे भांडे वगैरे इथं डबे वगैरे लावलेले आहेत. तर हे असे जे इकडं जास्त मला जास्त लागत नाहीत, रोजच्या वापरण्यात नाहीत, तर मी असं एकदम असं वरती ठेवलेलं आहे. इडलीचं काय आपल्याला रोज रोज वापरण्यात कुकर येत नाही, तर मग असं वरती ठेवलेलं आहे. कधीतरी येते 15 दिवसाला, महिन्याला एकदा उपयोगी, तर रोज वापरण्यात येणारे असं मी खाली ठेवते. आणि थोडंसं अगदी साईडला किराणा ठेवलेला आहे असंच मोकळा मी. तर इकडं कुकर वगैरे ठेवलेलं आहे आणि खाली इकडं तांबे आणि पोळीचा डब्बा आहे, चपातीचा डब्बा आहे आणि स्टँड आहेत. आणि थोडं छोटे मोठे इथं कांदे, बटाटे, लसूण हे स्टँड आहेत माझे. इथल्या इथंच मला किचनमध्ये लागतातच सारखं, तर इथंच ठेवते मी, कुठं न ठेवता साईडला एका. तर इथं कांदे, बटाटे आणि साईडला लसूण वगैरे हे असं मी ठेवते इथंच. आणि भरपूर सारे असं काही काही वस्तू अशा किचनमध्ये असतातच असं. तर असं मी इथल्या इथं जे लागते ते जवळ ठेवते, जे लागत नाही ते असं जरा थोडंसं अंतरावर ठेवते तिथल्या तिथंच. तर बघू शकताय असं हे किचन कसं आहे, नेहमी असं स्वच्छ ठेवलं तरच असं प्रसन्न वाटते आणि स्वयंपाकाला उत्सुकता येते, खूप असं एकदम असं भारी वाटते. तर हे मी प्लॅस्टिकचे डबे आहेत ना, हे मेशोवरून मागवलेले आहेत. पूर्ण लहान मोठे लहान मोठे साईज आहे, तर खूप छान आहेत हे डबे पण आणि याची क्वालिटी पण खूपच छान आहे. आता हे मी मागवलेले आहेत 450 रुपयाला 12 डबे आहेत हे. तर याची क्वालिटी पण छान आहे असं. तर याच्यामध्ये मी डाळी छोट्या छोट्या जे रोजच्या वापरण्यात लागतात ते असं थोडं थोडं मी याच्यात भरून ठेवलेलं आहे. इकडं तांदूळ धुवायला हे डाळ तांदूळ धुवायला हे छान आहे, हे पण इथंच ठेवते. आणि खाली प्लेटाला जागा नसल्यामुळे इकडं ट्रॉलीमध्ये पण बसत नाही म्हणून हे पण माझं शिडीचं साहित्य आहे. तर इथं दोन लागते मला रोजच, म्हणून हे पण इथं जवळच ठेवते. खाली तांदूळ वगैरे डब्यामध्ये आहेत हे असं. आता या ट्रॉलीमध्ये बघूया, ट्रॉलीमध्ये काय आहे. याच्यामध्ये प्लेटा आहेत, मोठ्या प्लेटा आहेत आणि तवा, आंबोळीचा तवा, हे असे चपातीचा तवा आहे. तर इकडे डबे आहेत, पोळपाट आहे, चपाती तवे वगैरे इथं मी असं ठेवते, इथल्या इथंच आपल्याला घेता यावं असं. आणि खालच्या ट्रॉलीमध्ये हे रोजचे वापरण्यात येणारे भांडे आहेत माझ्याकडे. हे असे छोट्या मोठ्या वाट्या आहेत आणि पोह्याच्या प्लेट आहेत. पोह्याच्या प्लेटा पण अशा भरपूर आहेत माझ्याकडं, 1.5 डझन प्लेटाच आहेत. तर आणि याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये असं हे असं भरपूर गजबजलेलं आहे इथं बघू शकताय. आणि इकडं आप्पेचा तवा आहे आणि ह्या रोजच्या जेवणातल्या छोट्या छोट्या प्लेटा आहेत, ह्या 1 डझनभर आहेत. आणि इकडं ट्रे वगैरे असं मी ठेवले, तिकडं जागा व्यवस्थित असं बसतेच साईडला, म्हणून मी या ट्रॉलीमध्येच असं हे ठेवते.
व्यवस्थित बसल्यात इथे या ट्रॉलीमध्ये, म्हणून इथंच ठेवते हे भांडे. आणि या ट्रॉलीमध्ये बघू शकताय भरपूर सारी अशी गर्दी आहे इथं, छोट्या चमचची, चाळणीची, गाळणीची आणि भरपूर असं काय काय छोटे मोठे पळी असं भरपूर आहे. तर याच्यामध्ये मी असं लवकर आपल्याला कसं सापडते ना एका ठिकाणी ठेवलं म्हणजे, तर याच्यामध्ये असं छोटं असे लाटणे वगैरे आहे. तर माझ्याकडे लाटणे पण 2-4 आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पापड लाटणं हे असे याच्यामध्ये ठेवते. तर दुसरीकडं आपल्याला लवकर सापडत नाही तर इथल्या इथं छोटं असं साहित्य मी पकड वगैरे सगळं असं इथं ठेवते. तर इथं मसाल्याचा डबा आणि इकडं चहाचे भांडे असं याच्यामध्ये ठेवते. आणि आता नंतर याच्यामध्ये मी कढया वगैरे असं भरपूर आहे, तर छोट्या मोठ्या याच्यामध्ये ठेवते. स्टील पातेले, जर्मन पातेले, कुकरचे डबे, चाळणी आणि चपातीचा डबा हे याच्यामध्ये असं ठेवते या ट्रॉलीमध्ये. तर इकडे याच्यामध्ये भरपूर असं साहित्य आहे, पिशव्या वगैरे रोजच्या आपल्याला बाजारचे लागणारे आहे. या ट्रॉलीमध्ये गिलास आहेत, खाली प्लॅस्टिकचे डबे आणि किटली वगैरे तुपाची हे असं रोज लागते ते इथं मी खाली जे लागत नाही ते एकदम असं खाली ठेवलेलं आहे. आणि गिलास वगैरे वरच्या आपल्याला रोजच्याच वापरण्यात रोज वापरायला घेता यावं लवकर म्हणून हे असं वरच्यावरच ठेवते. आणि ह्या इकडं वरती वाट्या आहेत, तर वाट्या भरपूर आहेत माझ्याकडं, बघू शकताय. तर हे 2-3 डझन वाट्याच आहेत, तर असं इथं ठेवलेले. खाली साखरचा डब्बा, चहा पावडर खाली लगेच आपल्याला घेता यावं खाली चहा हे करायला लवकर. तर ह्या वाट्या अशा मी इथे ठेवलेल्या आहेत वरती. तर ह्या 3 डझन वाट्या आहेत. आणि नंतर मला हिडिओसाठी लागणारे भांडे आहेत इकडे साईडला. तर हे पूर्ण असे माझे हिडिओचे भांडे आहेत, तर एका एका याच्यामध्ये मी ठेवलेले असं. तर लवकर आपल्याला असं म्हणजे एकाच याच्यात पूर्ण असं ठेवलेलं आहे. केळीचं पान, छोट्या मोठ्या प्लेटा, कढई, कुकर, पॅन आहे, असं एकदम असं सगळे हिडिओचे भांडे आहेत माझे हे. तर आणि आता हे इकडे असे इकडे मी आता छोटे मोठे असं प्लॅस्टिकचे डबे आहेत. तर खाली मी मसाले वगैरे हे असे दुधाचे लागणारे पातेले आहेत, तर 5 पातेले आहेत ते, एकात एक असं 5 पातेले आहेत ते, तर दुधाला लागतात. आणि हे प्लॅस्टिकचे डबे याच्यामध्ये मसाले आहेत, काळा मसाला, लाल तिखट, भरपूर असं याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे मसाले ठेवलेले आहेत याच्यामध्ये. तर आता आणि काचेच्या भांड्यासाठी इकडे मी साईडला ठेवलेले, पूर्ण एकत्र ठेवलेले आहेत काचेचे भांडी. तर वरती असे काचेच्या वाटे आहेत, बघू शकताय भरपूर सारे अशा काचेच्या वाट्या आहेत. आणि जे लागते ते वरती मी असं ठेवलेले. आणि ग्लास पण आहेत सरबत वगैरे पिण्यासाठी काचेचे ग्लास. आणि हे वाटे आहेत. आणि ह्या साईड समोर ठेवलेले आहेत त्या रोजच्या असं म्हणजे कधी आपल्याला उपयोगी पडतील तेव्हा घेते मी, असं समोरासमोर ठेवलेले आहेत. आणि खाली कप वगैरे आणि कबशे आहेत. आणि ह्या पण वाट्या आहेत, जे लागत नाहीत ते साईडला ठेवलेले आहेत. कप भरपूर आहेत, खाली पण थोडे आहेत आणि वरती पण आहेत. तर असं खालचे रोजचे असं चहा पिताना लागतातच, तर वरती असे ठेवलेले कधी लागत नाहीत ते ठेवलेलं आहे.
आणि या स्टीलच्या डब्यामध्ये ओवा आहे, ते ओवा मी साईडला
तर असं आहे माझी किचनची मांडणी. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की तुम्ही कमेंट करून सांगा माझं छोटंसं किचन कसं आहे ते.
आणि वरती पण शेवाळ्या पापडचे डबे आहेत, ते काही तुम्हाला दाखवलं नाही वरती. तर हा कॅमेरा धरायला कोण नाही, मी माझं एकटीनं शूट केलेलं आहे. तर स्वयंपाकघरातलं थोडंसं मनोगत. स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं. इथं केवळ अन्न तयार होत नाही, तर प्रेम, आपुलकी आणि नात्याची गोडीही वाढते. सुगंधित मसाले, उकळणाऱ्या भांड्याचा आवाज आणि स्वयंपाक करताना घराची वाटणारी काळजी यामुळे स्वयंपाकघराचं वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक पदार्थात एक गोष्ट मिसळलेली आहे, ते म्हणजे आपल्या माणसाचं प्रेम. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते.